काढल्या दारा, ते दारा काढून मध्ये बांधले तर आठ वाजले. तर आता गायली सोयाबीनचं गुळी टाकलंय, बैलाली ज्वारीची कुटी टाकली, खायला लागलेत गुळी. रात्री ज्वारीचा कडबा ती टाकला होता गायली. आणि शेतामध्ये तर काय जायना येणं जायला येणं झाले, जिकडं जाईल तिकडं पाणीच पाणी वाहिलेलं आहे आणि पाण्यामुळं पण ती गवत काय गायली ती खाता येत नाही. म्हणून आता दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं घरीच आहे. काही पाऊस दररोज यायला लागला आहे आणि ते गवतामुळं पण समजा पा पा पावसामुळं समजा गवताचा वास यायला, समजा पाणीचं जिथं बघल तिथं पाय देते देईल तिथं पाणीच निघायला लागले. गोऱ्याला ती कुटी करून टाकली, खाल्ले, आता आराम ती झाली. तर थोड्या वेळानं आता शेतामधून जाऊन यायचं, पाणी ती पाजायचं. आता काय इतक्या सकाळ सकाळ पाणी पित नाही, तर शेतातून येऊनच पाणी पाजायचे. गायली ती पाणी ठेवायचं. आता उन्हाळ्यात तर ड्रममध्ये ठेवतो, ड्रममध्ये नाही ठेवलं आता पाणी. बघा कसं गो सर्जा यायला लागला खाजवायला, मारीत नाही दोन्ही पण गोरे. यांनी पण ज्वारीची कुठ ठेवली. ए सरक पलीकड. बघा कसं खाजविलं की खाली मान करायला लागलाय, मारीत नाहीत काही नाही, तर शांत आहे ते एकदम. आता जायचं शेतामध्ये, तळं पण दाखवतो तुम्हाला किती भरलं आहे ती. सांडीतून पाणी निघालं दोन तीन दिवसाच्या पावसानं. बघा ज्वारीची पण कुटी ग करून ठेवली, पावसामध्ये कडबा ती काढला जनावरांसाठी. ब गोरे गव गुळी खाणं झाले सोयाबीनचं, म्हणून त्यांनी कुटी कडबेची केली. ए सरक पलीकड. बा खाजवायला की जाऊ देणं झाले, मान खाली करायला लागले खाजव म्हणून. बघा जनावराला माया लावले की जनावर पण माया लावतंय. जायलो की लगेच मागं मागं यायला लागलाय, बांधलेला आहे त्या शेतामध्ये. तर मित्रांनो देवानंद शेटे बघा तळ गच भरलं, सांडीतून सांडीतून पाणी निघालं. बघायला तिकडं पाणी झालंय, पाजल तर पाजर तलाव आहे. दोन तीन दिवसात मोठे पाऊस पडल्यामुळं मस्त तळं भरलं, सांडीतून ते पाणी निघालंय. तीन दिवस झालं पाऊस आहे, आज तेवढा उगारला आहे. मोठे पाऊस पडल्यामुळं तळ्यामध्ये ज्या कमी कमी दिवसात जास्त पाऊस पडल्यामुळं थोडे नुकसान झाल्या. पर तळ्यातून सांडवीतून पाणी ते निघालं, रानाला समजा चिबडं ते लागले. तर आता उन्हाळ्यातले रबी आगा रबी निघती म्हणजे गहू ज्वारी ती पलीकडं तिकडं सांडवा ती सांडवीतून निघालं पाणी.
आज नाही पाऊस आला तर उद्या जनावरं ती घेऊन जायचे. आज जनावरं ती घरी ठेवलेत, त्यांनी कुटी टिटी टाकली. त्याला म्हणलं तळं बघायला जाऊ, तळं पण किती भरले. या जनावरांमुळे येणार पण येणं पण झालं नाही इकडं. बघा कसं गच्च भरलं तळं.